shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सावेडी उपनगरातील उन्नती अमित बँक कॉलनी येथे चोरट्यांनी घरफोडी करत वीस ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र, वीस ग्रॅमचा चांदीचा छल्ला व परदेशी चलन सातशे युरो लंपास केल्याची घटना अठरा जुलैच्या सायंकाळपासून एकोणीस जुलैच्या दुपारी दोनच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेतील रस्त्यांच्या कामातील चारशे कोटींचा घोटाळा जनतेसमोर मांडल्याने शहर प्रमुख किरण काळे यांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केल्याचा आरोप उद्धव ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. या प्रकरणाची चौकशी करून खोटी तक्रार देण्या देणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी पोलीस उपाधीक्षकांकडे निवेदनद्वारे मंगळवारी करण्यात आली. युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांची भेट घेऊन निवेदन दिले. सावडी उपनगरातील प्रेमदान हडको परिसरात कारमधून गुटख्यांची विक्री करताना एकास तोफखाना पोलिसांनी रंगेहात पकडले. आरोपींकडून गुटखा व कार असा एकूण पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली आहे. सावेडी उपनगरातील प्रेमदान हडको परिसरात एक इसम पांढऱ्या रंगाच्या कारमधून राज्यात बंदी असलेल्या गुटख्याची चोरून विक्री करीत होता. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने नागापूर एमआयडीसी परिसरात छापा टाकत सुगंधी तंबाखू, सुपारी, तयार मावा आदी साहित्य जप्त केले. या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. शुभम दत्तात्रय हजारे, मंजित कुमार विजयकुमार सिंह, आकाश बाळासाहेब शिरसाट, प्रशांत अशोक नवथर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. नागापूर परिसरात खात्रीशीर माहिती मिळाल्याने विशेष पथकाने छापा टाकला. त्यावेळी वरील आरोपी सुगंधित तंबाखू व सुपारी एकत्र करून मावा तयार करत असताना मिळून आले. गजराजनगर काळामाता परिसरात जुन्या वादातून सशस्त्र टोळक्यांनी एका तरुणांवर प्राणघातक हल्ला केल्याची गंभीर घटना सोमवारी घडली. आकाश राजेंद्र कांबळे असे जखमीचे नाव असून त्याचा भाऊ अक्षय राजेंद्र कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.